विकासाचा आरसा घेऊन आम्ही कामं करतोय. प्रत्येक प्रभागामध्ये शिवसेनेचे आमचे शिलेदार कामं करतात आणि तुम्ही मात्र आयत्या वेळेवर नागोबासारखे या ठिकाणी निवडणुका लागल्यानंतर कामासाठी आपण या ठिकाणी लोकांसमोर येत आहेत. टीका करायची वेळ नव्हती, पण तुम्हीच स्वतः टीका करतात आमच्यावर आणि आम्ही केल्यानंतर बोलतात अरविंद मोरेचा अभ्यास कमी आहे. अरे अभ्यास कमी असता तर हा हिरा भेटला असता का तुम्हाला मोहन उगल्यासारखा? आणि आमदार झाल्यानंतर पण तो विसरला का शिवसेनेचे 10 बंडखोर, शिवसेनेचे 10 बंडखोर उभे होते आमच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये. त्यामुळे तुला आमदारकीची झालर जी आहे ती घराला भेटली, याचा विसर कधी तू पडून देऊ नको, असं या ठिकाणी जाहीर आव्हान या ठिकाणी त्याला मी करतो. शिवसेनेच्या जीवावर श्रीकांत शिंदेला भेटायचं, एकनाथ शिंदेला भेटायचं, शिवसेनेच्या शिलेदारावर वार करायचा, असा दुट्टी गेम शिवसेना खेळत नाही. या ठिकाणी युती हो या अथवा ना हो, मोहन उगलेच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 7 हे पॅनल संपूर्ण ताकदीने.